Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील लक्ष्मीनगर भागामध्ये पाण्याच्या टाकीखाली साचलेल्या पाण्यामध्ये पडून एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. कलीम अब्दुल पठाण असे मयत तरुणाचं नाव आहे. तो मोलमजुरी काम करत होता. लक्ष्मीनगर भागामधील पिण्याच्या पाण्याची गळती अनेक वर्षांपासून थांबता थांबत नाहीये. पालिकेला अनेकदा निवेदन देऊन देखील पालिकेनं पाण्याची गळती थांबवली नाहीये. त्या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. पाण्याची रोज गळती होऊन हजारो लिटर पाणी टाकीच्या अवतीभोवती साचून राहत आहे. त्यामुळे टाकीच्या भोवती साचलेल्या पाण्याची दलदल या ठिकाणी निर्माण झाली आहे. मयत तरुण त्याच पाण्यामध्ये पडून मृत्युमुखी पडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. त्या संदर्भात अधिक तपास कोपरगाव शहर पोलीस प्रशासन करत आहे. पाण्याच्या टाकीच्या परिसरामध्ये पालिकेची शाळा सुद्धा आहे. त्या ठिकाणी लहान मुलं देखील खेळत असतात. अशा धोकादायक आणि दलदलयुक्त ठिकाणी पालिका प्रशासनाकडनं खबरदारी म्हणून अजूनही कुठलीही उपाययोजना करण्यात आली नाहीये. दरम्यान या घटनेवरनं तरी स्थानिक नागरिकांकडनं पालिका प्रशासनाच्या विरुद्ध तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. गतवर्षी देखील पालिका प्रशासनाच्या अशा ढिसाळ कारभारामुळे शहरामधील उघड्या नाल्यामध्ये पडून एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागलाय. आता पुन्हा ही दुसरी घटना समोर आली आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे अजून किती निष्पाप नागरिकांचा जीव जाणार, पालिका प्रशासनाला आता जाग येईल की नाही, असा सवाल नागरिकांमधनं उपस्थित केला जातोय.
नेमकी काय प्रकार झाला इथे?
इथं पाण्याची टाकी केली नगरपालिका आपलं नगर नगरपालिका प्रशासनाला चार दहा वेळेस निवेदन देऊनसुद्धा प्रशासनाने तिथं लक्ष दिलं नाही. पाण्याची टाकी इथे शा इथे शाळा पण जवळ आहे, लहान मुलं आहे, त्या लहान मुलांसाठी तिथं बी ते करणं गरजेचं होतं, पण नगरपालिका प्रशासनाने तिथं काही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे ही जी दुर्घटना झाली त्याला कारण ते.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.